आज आपण सकाळपासून महावितरण कार्यालय शेकटा येथे ठिय्या आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आजही गोलटगाव, शेकटा या भागामध्ये महावितरण कंपनीचं काम चालू आहे. काही डिप्याला फ्यूज नाही आहे, काही वायर नाही आहे, तेल नाही आहे, डिप्या जळालेले, अशा अनेक प्रॉब्लेम शेतकऱ्यांचे आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना, बाकीच्या गावातील शेतकऱ्यांना मला आवाहन करायचं आहे की आपण आपापल्या ज्या ज्या तक्रारी असतील त्या तक्रारी लिहून आणाव्या आणि आपल्या डीपीचं काम आपल्या गहू पेरणीच्या अगोदर करून घ्यावं, जेणेकरून उद्या तुम्हाला अडचणी निर्माण होणार नाही. त्यामुळं सर्वांना मी आवाहन करतो की आपण आपल्या लेखी स्वरूपामध्ये तक्रारी आणाव्या आणि आपल्या आपल्या डीपीचं काम करून घ्यावं. जोपर्यंत तुमच्या डीपीचं काम होत नाही तोपर्यंत मी या सेक्टाच्या जे महावितरणचं कार्यालय आहे सबस्टेशनचं तिथंच बसलेलो आहोत. तरी आपण सर्वांनी मेंटेनन्सचं काम करून घ्यावं असं आपल्याला आव्हान करतो.